तर मित्रांनो, चांद्रयान ही मोहीम यशस्वी झाल्यानंतर आता ISRO gaganyaan मोहिमेसाठी सज्ज झाली. खरं तर gaganyaan ही मानवयुक्त अंतराळ मोहीम आहे जी दोन हजार सात सालीच इस्रोने या कार्यक्रमाची सुरुवात केली होती. तर दोन हजार वीसमध्ये या मोहिमेची ऑफिशियल अनाऊन्समेंट ही करण्यात आली होती, परंतु कोरोना काळामध्ये ही मोहीम थांबली होती. परंतु अशात आता पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी gaganyaan मोहिमेसाठी पाठवण्यात येणाऱ्या चार अंतराळवीरांच्या नावांची घोषणा केलेली. मग अशात या मोहिमेसाठी भारतातील कोणते अंतराळवीर हे पाठवले जाणार आहे आणि ही मोहीम नेमकी काय, त्याबद्दल सविस्तर माहिती या व्हिडिओत आपण पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत तुम्ही नक्कीच पहा. आणि जर आपल्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर खाली लाल बटन दाबून आत्ताच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला तेवढं विसरू नका. तर सर्वात आधी या मोहिमेसाठी कोणते अंतराळवीर हे निवडले गेलेत याबद्दल पाहूयात. तर खरं तर gaganyaan या मिशनसाठी group captain Prashanth Balakrishnan Nair, group captain Ajit Krishnan, group captain Angad Pratap आणि विंग कमांडर शुभांशु शुक्ला हे बेंगळुरूमधील aircraft and system testing establishment S T ईचे भारतीय वायुसेनेचे प्रशिक्षित असे वैमानिक आहेत. तर या चारही जणांकडे प्रशिक्षित वैमानिक म्हणून अनुभव आहे, ज्यामुळेच त्यांचीच निवड gaganyaan या मोहिमेसाठी योग्य मानली जात आहे. तर टाइम्स ऑफ इंडिया यांच्या रिपोर्टनुसार नायर, कृष्णन आणि प्रताप यांची नावे काही काळापूर्वीच निश्चित करण्यात आली होती. तर शुक्ला यांचं नाव या मोहिमेसाठी नवीन आहे. तर ग्रुप कॅप्टन नायर यांनी नॅशनल डिफेन्स अकॅडमीमधून पदवी प्राप्त केलेली. विशेष म्हणजे इंडियन स्पेस रिसर्च ऑर्गनायझेशन म्हणजे इस्रोने दोन हजार एकोणीसमध्ये सांगितले होते की या मोहिमेसाठी येणारे अंतराळवीर आहेत ते प्रशिक्षित वैमानिक असतील, कारण या वैमानिकांकडे असणाऱ्या अनुभवाचा फायदा हा त्यांना या मोहिमेत हा होणार आहे. तर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी तिरुवनंतपुरममधील विक्रम साराभाई स्पेस सेंटर याला भेट देत gaganyaan मोहिमेसाठी अंतराळवीरांची ही नावे जाहीर केलेली आहेत. तर या कार्यक्रमात बोलताना एकोणीसशे चौऱ्याऐंशीमध्ये अंतराळात गेलेल्या विंग कमांडर राकेश शर्मा यांचा उल्लेख करत मोदी म्हणाले, चार दशकांनंतर भारतीय अंतराळात जाण्यासाठी सज्ज झालेले आहेत. यावेळी वेळ आणि रॉकेट देखील आपले असेल. तर हे निवडलेले चार अंतराळवीर बेंगळुरू येथे प्रशिक्षण घेत आहेत. तर यापूर्वी त्यांनी तेरा महिन्यांच्या कालावधीसाठी रशियामधील गॅगारिन कॉस्मोनॉट ट्रेनिंग सेंटरमध्ये सखोल प्रशिक्षण हे घेतलेले. तर अनपेक्षित ठिकाणी क्रू मॉड्यूल पृथ्वीवर परतल्यास बर्फ आणि वाळवंट यासारख्या वातावरणात राहायचे प्रशिक्षणसुद्धा अंतराळवीरांनी घेतलेले. तर ISRO defence research and development organisation D R D O आणि भारतीय वायुदलाच्या अनुभवी तज्ज्ञांनी प्रशिक्षणाचे स्वरूप हे ठरवलेले. तर एका वृत्तानुसार असं म्हटलेले की प्रशिक्षणाचा अभ्यासक्रम विंग कमांडर राकेश शर्मा आणि एअर कमोडोर रवीश मल्होत्रा यांनी तयार केलेला आहे.
तर मग आता ही gaganyaan मोहीम नेमकी काय याबद्दल बोललोत तर चारशे किलोमीटरच्या लो अर्थ ऑर्बिटमध्ये एलिओमध्ये अंतराळवीर पाठवणे आणि त्यांना हिंद महासागरात सुरक्षितपणे परत आणणे हे गगनयान मिशनचे उद्दिष्ट आहे. प्रजासत्ताक दिनाच्या भाषणात लाल किल्ल्यावरून पंतप्रधान नरेंद्र मोदींनी या मोहिमेची घोषणा ही केली होती. तर gaganyaan मोहीम पाहिली तर दोन हजार बावीसमध्ये प्रक्षेपित होणार होती, परंतु कोविड नाईन्टीन साथीच्या आजारामुळे या मोहिमेला उशीर झाला. तर आता इस्रो दोन हजार पंचवीसला हे प्रक्षेपण करण्याच्या विचारात आहे. त्यामुळे इस्रोची ही पहिली मानवी मोहीम यशस्वी झाल्यास भारताच्या प्रगतीसाठी हे खूप महत्त्वाचं ठरणार आहे आणि सोव्हिएत युनियन, युनायटेड स्टेट आणि चीननंतर अंतराळ मोहिमेत भारत चौथ्या क्रमांकावर येईल. तर रॉयटर्सच्या रिपोर्टमध्ये म्हटलेले आहे की या मिशनसाठी सुमारे नऊ हजार कोटी रुपयांची तरतूद करण्यात आलेली आहे. तर gaganyaan मोहिमेचा भाग म्हणून भारताने गेल्या वर्षी पाहिले तर ऑक्टोबरमध्ये महत्त्वपूर्ण चाचणी ही घेतली होती. Flight test vehicle abort mission one किंवा T V D mission one रॉकेटमध्ये बिघाड झाल्यास क्रू सुरक्षितपणे बाहेर पडू शकतो की नाही हे पाहण्यासाठी ही टेस्ट तेव्हा घेण्यात आली होती. तर टेस्टच्या यशानंतर इस्रोचे अध्यक्ष एस सोमनाथ हे म्हणालेत की टी व्ही डी वनच्या यशस्वी चाचणीची घोषणा करताना मला खूप आनंद होतोय. तर इस्रोने असेही म्हटले की दोन हजार पंचवीसमध्ये अंतराळवीरांना अंतराळात पाठवण्यापूर्वी टेस्ट उड्डाण दोन हजार चोवीसमध्ये एका रोबोला अंतराळात घेऊन जाईल. तर मग अंतराळ क्षेत्रात आपल्या भारताने पाहिलं तर लक्षणीय झेप घेतलीच आहे. दोन हजार तेवीसच्या चांद्रयान मोहिमेने तर इतिहास रचला होता. ऑगस्ट दोन हजार तेवीसमध्ये चंद्राच्या दक्षिण ध्रुवाजवळ उतरणारा पहिला देश झाल्याने जगाच्या इतिहासात भारतानं आपलं नाव सुवर्णाक्षरात हे कोरलेलं आहे. तर मग अशात आपल्या भारताच्या या अंतराळवीरांच्या मिशनवर तुमचं काय मत आहे ते कमेंट करून नक्कीच सांगा. आणि मित्रांनो, याशिवाय बिल गेट आणि डॉली की टपरीचे छावाल्याचा व्हिडिओ हा सध्या व्हायरल होतोय. तर मग अशात बिल गेट यांनी या चहाच्या टपरीवर चहा कसा पेला, यांचं एक कोलाब कसं झालं याबद्दल सविस्तर माहिती तुम्हाला पाहायची असेल तर आमचा हा व्हिडिओ तुम्ही नक्कीच पहा.